लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान करण्याकरिता भारत निवडणूक आयोगाने मतदार फोटो ओळखपत्राव्यतिरिक्त इतर बारा प्रकारचे ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले आहेत. यापैकी कोणताही एक ओळख पुरावा दाखवल्यानंतर संबंधितांना मतदान करता येणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी ज्या मतदारांना छायाचित्रासह मतदार ओळखपत्र देण्यात आले आहेत, ते मतदार मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. जे मतदार छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाहीत, अशा मतदारांना त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त पुढीलप्रमाणे कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामध्ये Aadhaar card, MNREGA job card, bank किंवा पोस्ट ऑफिसने जारी केलेले छायाचित्र असलेले पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहनचालक परवाना, पॅन कार्ड, भारतीय पासपोर्ट असे एकूण बारा कागदपत्रे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहेत.